राम राम मंडळी, आज संपन्न झालं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान. महाराष्ट्र केसरीचा मान सन्मान असलं ते म्हणजे किनवीकरांचं यमाई देवीच्या यात्रेनिमित्त भरलं जाणारं मैदान. खऱ्या अर्थानं खूप जुनं आणि पारंपरिक मैदान असल्यामुळे या मैदानाला महाराष्ट्र केसरी असा मान आणि सन्मान आहे आणि त्याच्यामुळेच चांगली चांगली मातबर बैलं या मैदानामध्ये आलेली आणि खा चांगल्या प्रकारच्या लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता आल्या. पण खऱ्या अर्थानं आजचं मैदान गाजवलं होते म्हणजे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला होता भवऱ्या. जबरदस्त गाडी पळाली. खऱ्या अर्थानं मुरुमकरांच्या सुंदरचं करावं इतकं कौतुक कमी आहे. म्हणजे एक काळ होता, म्हणजे मला आठवते bakasur संगती धावून त्यानं जेव्हा पुसेगावचं मैदान गाजवलं होतं तिथनं पुढं तो ब जबरदस्त फर्मात होता. पण मधल्या काळात तो बऱ्याच दिवस नावारूपाला नव्हता, पण पुन्हा एकदा नावारूपाला यायला लागला आहे, चमकायला लागला आणि जबराट कमबॅक करायला लागला. असा मुरुमकरांचा सुंदरनं गाजवला. आज महाराष्ट्र केसरीचं मैदान त्याला तेवढी साथ दिली भवऱ्यानं. खऱ्या अर्थानं सुंदर आणि भवऱ्या जबरदस्त गाडी पळाली. खऱ्या अर्थानं कौतुक करावं इतकं कमी आहे. फायनल घासून आणि ठासून झाला. म्हणजे चांगली चांगली मातं भरली होती. चंदर आणि जी वजीरची गाडी दुसऱ्या क्रमांकावर उतरली ती सुद्धा घासून आलेली. त्यानंतर सुंदर the boss, ज्याला आपण म्हणतो बॉस, खऱ्या अर्थानं सुभाषदादा मांगड्यांचा बॉस आणि त्याच्या जोडीला भारत होता. म्हणजे सुंदर भारत ही जोडी आपल्याला माहिती आहे, नावारूपाला आलेली तो काळ होता. अशी गाजलेली जोडी सुंदर आणि भारतची होती. पण आज त्याच्या जोडीला दुसरा भारत होता, पण तसाच ताकदीनं पळाला. खऱ्या अर्थानं सुंदर आणि भारतची जोडी पण चांगली पळाली आणि या आजच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये गुलालात राहिली आणि तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. खरं तर ज्या त्यांच्या सुंदर आणि जी भारतची गाडी होती त्यांच्या सेमीचा जर विचार केला तर त्याच्या सेमीमध्ये सेमीमध्ये होता रायबान. किनवीकरांचा आजच्या घडीचा तडाखेबंद फलंदाज रायबान. खऱ्या अर्थानं त्याचंही कौतुक करावं इतकं कमी आहे. गाडी सेमीमध्ये सुंदर द बॉसच्या सेमीमध्ये होती आणि गाडी सुटल्यानंतर रायबानच्या गाडीवरचा ड्रायव्हर पडला आणि बिना ड्रायव्हरची गाडी जबराट आली आणि क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली. म्हणजे विचार करा, सरळ रेषेत येऊन आणि एकदम म्हणजे टक्कर देऊन, म्हणजे सुंदर the boss आणि भारतला टक्कर देऊन गाडी आलेली आणि तिथं सुंदर आणि भारतनं बाजी मारली आणि ती गाडी बिना ड्रायव्हरच्या गाडीने पण क्वार्टर फायनलला पात्रता मिळवली. म्हणजे नक्कीच रायबांचंही तेवढंच कौतुक करावं वाटतं की जेवढी जबरदस्त गाडी पळाली, जबरदस्त गाडी पळाली खऱ्या अर्थानं रायबांची पण. म्हणजे एकंदरीत बघितलं तर मुरुमच्या सुंदरचं जेवढं कौतुक करावं वाटतं तेवढंच कौतुक सुंदर द बॉसचं पण करावं वाटतं, तेवढंच कौतुक आपल्याला रायबांचं पण करावं वाटतं, तेवढंच कौतुक आपल्याला चंदर वजीर यांचंसुद्धा करावं वाटतं आणि तेवढंच कौतुक आपल्याला जेवढ्याही गाड्या बाकी गुलालात राहिल्या त्यांचंसुद्धा करावं वाटतं. म्हणजे यामध्ये आपल्या द्वारलेकरांचा हरण्या पण असेल, ती पण जबरदस्त गाडी खऱ्या अर्थानं पळाली, पण सेमीला ती फायनलला ती मागच राहिली. पण हरकत नाही, जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि त्यातल्या त्यात अव कौतुक करायचं असलं तर अजून एका बैलाचं नक्कीच आवर्जून कौतुक करावं वाटतं, ज्याला आपण बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणतो असा द्वादशम हिंद केसरी bakasur. लगा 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 लगा. आता तुम्ही म्हणाल कौतुक का करायचं, कारण बी तसंच आहे कौतुक करायचं. म्हणजे कारण यासाठी आहे की सेमी क्रमांक सहामध्ये गाडी खऱ्या अर्थानं सुट्टी आली असती, यात काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे याची देही याची डोळा आपण तो सेमी बघितला, मैदानावरच होतो, फायनलच्या झाल्यावर आपण इकडे आलो आणि निकाल आल्यानंतर हा व्हिडिओ बनवतोय. पण याची देही याची डोळा तो फायनल बघत होतो सेमीफायनलचा थरार आणि सुट्टीलाच गाडी बक्याचा पाय अडथळला आणि तिथंच गाडी ॲक्च्युअलच्या bakasur झोपल्यागत झाला होता, पण तिथून उठून पुन्हा नव्या दमानं पळून तिसऱ्या क्रमांकापर्यंत मजल मारणं हे फक्त बक्याभाईच करू शकतो. म्हणजे त्यांच्या सेमीमध्ये ज्या गाड्या खऱ्या अर्थानं पात्र झाल्या त्याही चांगल्या पळाल्या म्हणजे नक्कीच. पण बक्याभाईचं कौतुक यासाठी की पडल्यानंतर एखादी गाडी पाक सातव्या आठव्या क्रमांकावर उतरली असती, पण सुरुवातीला ठेसकाळल्यानंतर बक्या पाक झुकल्याला जवळजवळ तीन चार पावलं ते जमिनीवर लोळत चालल्यागत चालला, म्हणजे असं घासून चालल्यागत चालला. तिथनं उठून पुन्हा तेवढ्याच तावानं पळून भोळाशंकरनं त्याला साथ दिली आणि गाडी तिसऱ्या क्रमांकावर उतरली सेमीला. म्हणजे कौतुक करण्यात काम नाही आणि हे फक्त बक्या भाईच करू शकतो, कारण त्याचा ताव वाढत जातो. आणि नक्कीच अंतर जर थोडं जास्त असतं ना तर काहीतरी वेगळा पण निकाल बघायला वाटला असता ह्याच्या बाबतीत सुद्धा. आणि सेम अजून एक कौतुक करावं वाटतं ते म्हणजे Ranjit nimbalkar सर यांचा जो sundar होता, जो संतोष तोडकर यांच्या नावावर पळतो, असा sundar आणि साईज चांगला पायरा होता, पण ती पण गाडी जबरदस्त पळाली, पण सेमीला त्याही गाडीने मार खाला. पल्ला जर लांब असता तर नक्कीच वेगळं, कारण निम्म्यातनं गाडीनं स्पीड पकडलं तोपर्यंत पल्ला संपला, पण नक्कीच पल्ला जर जास्त असला तर तिथंसुद्धा जरा मजा आली असती. एकंदरीत मैदान महाराष्ट्र केसरीचं मैदान जबरदस्त पार पडलं. चांगले चांगले मातब्बर आले, सत्तर ऐंशीच्या आसपास गट झाले, सेमी चांगले पद्धतीने झाले आणि फायनलसुद्धा उजेडा सकटा झाला. बक्षीस वितरणसुद्धा आता नुकतं चालू झाले, म्हणजे नक्कीच मजा आली. पुन्हा एकदा अभिनंदन sundar आणि बावऱ्याचं ज्यांनी आपलं हे आजचं मैदान गाजवलं महाराष्ट्र केसरीचं, आणि तेवढंच अभिनंदन sundar द बॉसचं, तेवढंच अभिनंदन चंदर वजीरचं, तेवढंच अभिनंदन द्वारलीचं हरण्याचं, आणि तेवढंच अभिनंदन करावं वाटतं रायबान आणि बाक्याभाईचं. म्हणजे हरूनसुद्धा ज्यांनी मनं जिंकली असे रायबान, आणि म्हणजे रायबान हरला नाही, क्वार्टर फायनलचा गुलाल घेतला, पण बक्याभाई हरूनसुद्धा मनं जिंकली आणि मनावर राज्य केला असा बक्याभाई the don द्वादशम हिंद केसरी bakasur. तुम्हाला काय वाटतं आजचं मैदान तुम्ही बघितलं असेल तर सुट्टीचा थरार नक्की बघा की कशा प्रकारे तो पडलाय, उठलाय आणि पुन्हा त्यानं निकाल गाठलाय. गाठलायच म्हणायला हरकत नाही, जरी तो हुकला असला निकाल असून पासून तरी पण. चालते तर राम राम, कमेंट नक्की करा.